शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळू मामा. आज शुक्रवार, आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हीच भगवंताचरणी व बाळूमामा चरणी प्रार्थना. मग आता दसरा आला काय, आता जाळून दूर संगत असेल धुनन सर्वांना नुसता राडा उठला असं प्रत्येका घरात नाही. तुमच्याकडे आहे का नाही आता मग सुन धुनन सर्वांना धिंगाणा उठला असेल बघा. आमच्या तर राडा उठला बघा. मी आलो निघून इकडे. धुणे सर्वान तुमचं तुम्ही बघा म्हणलं, आता काय करायचं ते करा. मला काम आहे म्हटलं, मला व्हिडिओ टाकायचा म्हटलं, मी चाललो राहणार म्हणलं. मग ज्योताना कोण कोण जाणार आता कोल्हापूरला, तुळजापूरला, बाळूमामाला कोण कोण कुठं काय जाणार आहे का ना ज्योती आणायला? सांगाय जरा कुठं जाणार आहे काय. मी जावं म्हणतोय आता बाळूमामाला ज्योत आणायला जावं म्हणतोय. तब्येत नसते बरोबर माझी हो, पिटी ते जरा डोकं दुखते, हातपाय गळतात, त्यामुळं मी नाही कुठं जात. पहिलीच बरं आहे बघ आपली, पहिल्यांदा जातो बाळूमामाला, कुठंच नाही, तुळजापूरला नाही, कोल्हापूरला नाही, कुठंच नाही. या बारीनं आता पहिल्यांदा जावं म्हणतो बघ. आता मामाला जाणार आहे पोर आपल्या हाती जवळ ती शेजाबाजारी सगळी जायची ती, त्याच्या संग जावं म्हणतो ज्योतीला बघा. आता या बारीनं काय होईल, ती गाडी आहे संग, हातपाय गळत्यात हो, फिटी त्रास आहे मला, फिटी ती, त्यामुळं जरा हातपाय गळ्यावानी होते, जरा हातपाय गळत्यात जास्त. त्यातनं काय नाही हाय मामा सात कुठे जाऊ द्या, संध्याकाळी निवांत सुखात घरात येते बघा. काय करायचं सगळी उद्या काय नाही, निवांत असतो. तेवढी आहे बघा, तेवढी कृपा आहे बघा. तुम्ही जाणार आहे ना जोतानाला? कुठं जाणार आहे तुम्ही जोताना सांगाय जरा राहो. मी जाणार आहे बाळू मामाला बघा. मग तुम्ही कुठं जाणार आहे पटपट सांगायचं लगेच. आणि कुठनं जाणार आहे? मी वाकीतनं चाललो आहे, वाकीतनं बाळूमामाला जाणार जोताना. तुम्ही कुठनं जाणार आहे जोतानाला? काट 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 सांगायचं, भ्यायचं नाही त्याला काय असतंय. नामदेव गारेगारवाला चॅनल, त्याला काय टेन्शन घ्यायचं नाही. नात करते काय लागते मायाचं मग पुन्हा जय बाळू मामा म्हणायला. हा रेशमान लावलं यार माझ्या मागं गाणं काढूया एक म्हणते आंबा. आता आता नवरत्नाचा आंबाचं गाणं काढूया एक म्हणते. कुठचं यंदा आंबाला जोडीनं जाऊ, त्याला देवीचं दर्शन घेऊ. काढू गाणं ते आता तिच्या मनाप्रमाणे काढू गाणं. आता काढू आपण रविवारी सोडतो बघा गाणं ते काढू आता आज उद्या. आता तिचं घरी जरा राडा, दोन्ही सर्वांचा राडा आहे, काढतो गाणं ते रविवारी गाणं येईल बघा. प्रत्येकाने लाईक करा, कमेंट करायला विसरायचं नाही. अगं चल चल जाऊ आंबाच्या भेटीला, गाणं काढायचं म्हणते, काढू तर काढू, त्याला काय असते. प्रत्येकाने लाईक करा, कमेंट करायला मात्र विसरायचं नाही. नामदेव मामाला कान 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 मोहर गेला पाहिजे. कसलं वाढायला लागला यूट्यूब तर राव पळायला लागला, यष्टा तर काय सांगूच नका, मग नादच करायला नाही मग. प्रत्येकाची साथ आहे, सगळ्या साथ आहे, चाललंय पुढं जरा. यूट्यूब तर आता सुरुवात झाली, आता काय टेन्शन नाही. आणि यष्टा तर काय मग नादच घर आहे मग.
आता दिवाळी जर काय राव बुकिंग करून ठेवले लोकांनी. मामा, या दिवशी आमचं जाहिरात करायला लागते बघा. मामा, आमचा माल आला का आमची काय ह्याची जाहिरात करायला लागते बघा. दुकानाची जाहिरात आणि मोबाईलची ह्याची आणि त्याची का नाही जाहिराती आता बुकिंग करून ठेवले. माल आला म्हणलं आम्ही माल आणले का नाही आमची जाहिरात करायला लागते बघा. काय तुम्हाला इकडे यायला लागते तिकडे यायला, तुमचं काय असेल ते जाहिरात हे करा, पण जाहिरात डायलॉग मारून जाहिरात करायची बघा. दुकाना नाव बिव सांगून टाकले ते त्याने, असं आमचं दुकान नाव आहे, इथं आहे तिथं आहे, त्या डायलॉग मारा तयार करा आणि त्या डायलॉग मारणंच आहे. नाद करा नाही म्हणते ते. डायलॉग एक एक डायलॉग हाणायला लागतं बघा म्हणते ते. मग आधीच मग दुकानाची बुकिंग तर झालीच बघा आता. मोबाईलवाल्यांची कपडेवाल्यांची ऑफर ठेवले तर त्यांनी काय बाय आता सांगल्यानंतर ऑफर ठेवले. मामा तुमचं कोण व्हिडिओ आता काढायचा, तुमचा कोण व्हिडिओ बघून येईल खाली सांगायचं, माझा कोण व्हिडिओ बघून त्याला एक वस्तू गिफ्ट. काय आता मग दणकत चालवा बघा असं. आता तुमची जाहिरात कसं सांगायचं, काय न काय न काय न काय बुकिंग करून टाकायची. सगळ्यात चालू बघा जाहिरात आता. करा जाहिरात, आपण लय हे करत नाही, टेन्शन घेत कसं होईल तसं चला. आपल्यामुळं त्यांचा फायदा होतोय ना, जाऊ दे चल माय जगदा आईश कर माय. तुमच्या दुकानात जाहिरात कसं सांगायचं, नंबर मग आहेच आपला एस्टावर नंबर आहेच, खाली लिंक असा नंबर असतो याच घ्यायचा नंबर आणि करायची जाहिरात आपली बी, त्याला काय असतं या नादच करा यायला लागतं मायाचं मग. हां म्हणा मग आता एकदा बाळूमामाच्या नावानं सांग बरं, जय बाळूमामा.